एकोणीसशे वीस सालापासून सत्तेचाळीस सालापर्यंत, म्हणजे घटना समितीची स्थापना होईपर्यंत काँग्रेसवाले असं सांगत राहिले, स्वातंत्र्य पहिल्यांदा मिळवू, भाषांचा प्रश्न आपल्याला सोडवायचाच आहे. भाषांचा प्रश्न सोडवण्यासाठी घटना समिती ज्यावेळेला स्थापन झाली, म्हणजे घटना समिती या कामासाठी स्थापन झाली नाही, ती राज्यघटनेच्या निर्मितीसाठी स्थापन झाली. त्या घटना समितीसमोर ज्यावेळेला चर्चा आली, तुम्ही त्याच्यामध्ये राष्ट्रभाषा देशाला असावी की नाही, राजभाषा कोणती असावी याच्याबद्दल सविस्तर चर्चा झालेली आहे. आणि त्यावेळेला ज्याला ज्या आपल्यातल्या काही लोकांना माहिती असेल, पण कन्हैयालाल माने माणेकलाल मुन्शी आणि अय्यंगार या दोघांचा मिळून मुन्शी अय्यंगार फॉर्म्युला मान्य झाला, ज्यानुसार हिंदी ही केंद्र सरकारच्या कामाची राजभाषा आणि इंग्रजी ही केंद्र सरकारच्या कामकाजाची सहराजभाषा झाली. ही व्यवस्था स्वातंत्र्यानंतर पंधरा वर्ष चालेल आणि त्यानंतर या यंत्रणेचा फेरविचार होईल अशा प्रकारची चर्चा घटना समितीत झाली आहे. ती जर घटना समितीतली चर्चा तुम्ही एक तीस चाळीस पानांची केवळ या मुद्द्यावरची पाहिलीत तर तुमच्या असं लक्षात येईल की त्या चर्चेमध्ये काँग्रेसमधले लोक, म्हणजे तेव्हाची जी काँग्रेस आहे ज्याला रजनी कोठारींनी नंतरच्या काळात अम्ब्रेला काँग्रेस असं म्हटलं, म्हणजे अगदी एक्स्ट्रीम डाव्यांपासून एक्स्ट्रीम उजव्यांपर्यंतचे सगळे लोक त्या काँग्रेसमध्ये होते. तिथं काँग्रेसमधल्या काही लोकांनी सत्तेचाळीस सालानंतरच्या चर्चेत असं म्हटलंय की आता उर्दूचा या देशाशी काय संबंध आहे, गेले ना मुसलमान पाकिस्तानात, आणि त्यांची भाषा त्यांच्याबरोबर पाठवून द्या, आता आपला काही संबंध नाही आहे, आता आपण फक्त हिंदी बोललं पाहिजे आणि कसं बोललं पाहिजे ते सुद्धा बऱ्यापैकी ब्राह्मणी अशा प्रकारचं हिंदी बोललं पाहिजे, अशा प्रकारचा आग्रह तिथं धरलेला दिसतो. एक विधान बंगाली भाषेच्या वतीनं करण्यात आलं आहे आणि त्यांनी असं म्हटलंय की या देशाची राजभाषा बंगाली झाली पाहिजे. का बंगाली झाली पाहिजे? कारण आमच्या भाषेमध्ये जास्त प्रगत स्वरूपाचा टाईपरायटर वापरण्यात आलेला आहे. आता हे जे आहे ना, हे आपल्याला असं ऐकताना हास्यास्पद वाटतं, पण आपण लक्षात घ्यायला पाहिजे की टाईपरायटर हे तेव्हाचं तंत्रज्ञान आहे. जसं पी सी हे नंतरचं तंत्रज्ञान आहे, टॅब हे नंतरचं तंत्रज्ञान आहे, मोबाईल हे अलीकडचं तंत्रज्ञान आहे. म्हणजे बंगाली भाषेच्या वतीनं बोलणाऱ्या माणसांना आपली भाषा तंत्रज्ञानामध्ये त्या काळच्या प्रगत आहे अशा प्रकारचा मुद्दा ॲसर्ट करणं महत्त्वाचं वाटत होतं. असं आपण स्वातंत्र्याच्या वेळेला हे भाषा तत्व स्वीकारलं, राजभाषा आणि सहराजभाषेचं. त्यामुळे मी या स्वातंत्र्योत्तर भारताच्या चर्चेची सुरुवात अशी करतो, जे महाराष्ट्रातल्या लोकांना सांगणं नितांत गरजेचं आहे. या देशाला कोणतीही राष्ट्रभाषा नाही. इथे आपल्याकडं पुण्यामध्ये जी महाराष्ट्र हिंदी राष्ट्रभाषा प्रचार समिती आहे त्यांच्या त्या राष्ट्रभाषा शब्दावर काठ मारण्याची गरज आहे. हे मी उल्हास पवारांना त्यांच्या उपस्थितीतच सांगितलेलं आहे. या देशामध्ये हिंदी ही राष्ट्रभाषा आहे असा गैरसमज सातत्यानं जपण्याचा मूर्खपणा करणारे लोक फक्त महाराष्ट्रात आहेत.